दक्षिण आफ्रिकेतील डर्बन येथे घेण्यात आलेल्या मॅरेथॉन स्पर्धेत यवतमाळच्या शेतकरी पुत्राने बाजी मारीत सिल्वर मेडल प्राप्त केले आहे. त्यामुळे त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. एका सामान्य शेतकरी कुटुंबातील आणि यवतमाळ जिल्ह्यातील पुसदच्या श्रीरामपूर येथील शेतकरी पुत्र देव चौधरी या तरुणाने दक्षिण आफ्रिकेतील डर्बन येथे घेण्यात आलेल्या मॅरेथॉन स्पर्धेत नव्वद किलोमीटर अवघ्या सात तास चार मिनिटात पार करून सिल्वर मेडल प्राप्त करून भारताचे नाव लौकिक केले आहे. त्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये देशातील चोवीस हजार स्पर्धकांनी भाग घेतला होता. त्यात त्याने देशाचे प्रतिनिधित्व केले. त्यामुळे त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. देव हा रोज तीस ते पस्तीस किलोमीटर धावून सराव करीत होता, असेही धावपटू देव चौधरी यांनी यावेळी सांगितले.
दोन वर्षापासून ह्याची प्रॅक्टिस करत होतो, पण आर्थिक अडचणी असल्यामुळे मला जाता नाही आलं मागच्या वर्षी. आणि ह्याच्या अगोदरचा रेकॉर्ड होता सात तास सत्तावीस मिनिटाचा, सव्वीस मिनिटाचा. मला हा ब्रेक करायचा होता. तर मी सतत प्रॅक्टिस करत होतो, करत होतो, करत होतो. मला एक राजेंद्र शेळके म्हणून आहेत, त्यांनी म्हटलं की तू फिन तू रेस कर म्हणे हा. तर त्यांनी एंट्री केली माझी. त्याच्यानंतर एंट्री केल्याच्यानंतर मग मी प्रॅक्टिस तर करत होतो असं, पण माझी दररोजची प्रॅक्टिस व्हायची पंचवीस ते किल तीस किलोमीटरपर्यंत. माझा दिवस हा फक्त वीस तासाचा असतो. अक्षरशः म्हणजे बाकीच्यांचा चोवीस तासाचा म्हटला जातो, पण माझ्यासाठी हा दिवस हा फक्त वीस तासाचा. चार तास माझे प्रॅक्टिसमध्ये जातात. सकाळी चार ते आठ वाजेपर्यंत प्रॅक्टिसमध्ये जाते. त्याच्यामध्ये वी पंचवीस ते तीस किलोमीटर रनिंग होतं माझी. ह्याच्या व्यतिरिक्त मग मला रेसला जाण्यासाठी शरदभाऊ मैन, इंद्रनील नाईक, अजयजी मुंदडा, गोपलानीजी, नव निवलजी आणि आणि वैभव वैभव फुके वैभव फुके अविनाशभाऊ लोखंडे ह्यांनी मदत केली.
कसा अनुभव राहिला तुझा? तुझा अनुभव कसा काय राहिला?
आणि ह्या रेसमध्ये सर्व म्हणायची की बाबा फिनिश करणंसुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. जर फिनिशच करायसाठी जायचं असेल तर इथे आपण इथेही जाऊ शकतो. तर माझं एक टार्गेट होतं की बाबा सब सेवनमध्ये तरी करावं, सात तासाच्या आत करावं, नॅशनल रेकॉर्ड ब्रेक करावं, फास्टेस्ट इंडियन व्हावं. तर मी सतत प्रॅक्टिस करत होतो करत होतो. स्टार्टिंग लाईनला मी सर्व म्हणजे ॲग्रेसिव्ह मोडमध्ये जात असतो मी. तर मी तिथे ट्राय केलं की बाबा स्टार्टिंगला पाच सहा किलोमीटर मी पाचच्या साडेपाचच्या स्पेसने केलं. नंतर मी कंटिन्यू साडेचार, चार वीस, चार तीस, चार पस्तीसच्या स्पेसनी कंटिन्यू सदुसष्ट किलोमीटरपर्यंत पुश केलं बॉडीला, जेणेकरून साडेसात ते सातच्या तासाच्या आतमध्ये व्हाय व्हावं. सदुसष्टाव्या किलोमीटरला अक्षरशः मला असं ब कुठेतरी दृश्य बघण्यात आलं, जे इंटरनॅशनलचे ॲथलीट राहते, जे फुल टाईम प्रॅक्टिस करते, त्यांनी रेस सोडत आहेत, त्यांना क्रॅम्प येत आहेत, त्यांना चालणंसुद्धा मुश्किल होत आहे तिथे. तर त्यांना बघून मी थोडंसं डिस्टर्ब झालं, माइंड थोडासा डिस्टर्ब झाला की हे जर फुल टाईम प्रॅक्टिस करून जर इथे तुटत असतील, बॉडी डिहायड्रेट होत असेल ह्यांची, तर मी तर एक नॉर्मल आहे, मी तर म्हटलं एवढे म्हणजे ह्यांच्या लेवलचा नाही आहे.
तर मी जर हाच पेस कंटिन्यू, माझ्यासंग जर अशी काही प्रॉब्लेम झाली तर मी फिनिश करेल किंवा नाही करेल, नो आयडिया. तर मी तिथं थोडासा डाऊन झालो. नंतर मी साडेपाच सहाच्या स्पेसनी केलं. ऐंशी किलोमीटरपर्यंत मी त्या स्पेसनी केलं. मला तरीसुद्धा कुठलाच म्हणजे कुठल्या बॉडीला डिहायड्रेट नाही झालं, कुठला बॉडीला पेन नाही झाला. नंतर मी कंटिन्यू पण ऐंशी किलोमीटरच्या नंतर मी चार साडेचारच्या पेसनी पुश केलं बॉडीला. नंतर माझा सात तास चार मिनटामध्ये मी फिनिश केलं आणि स मागील सत्त्याण्णव वर्षामधला नॅशनल रेकॉर्ड ब्रेक केला आहे. म्हणजे आतापर्यंत तिथे भारतीय जोही गेला आहे त्यांचा टायमिंग सर्वात फास्टेस्ट इंडियन म्हणून मी ब्रेक केला आहे. ते मला सिल्वर मेडल मिळालं आहे. तर.